रामकृष्ण हरी मंडळी, आता आळंदी यात्रा सुरू आहे, त्यानिमित्ताने आम्ही आमच्या धर्मशाळेची साफसफाई करतोय. शिवाय मंदिरसुद्धा इथे साफसफाई चालू आहे. तर आजूबाजूला तुम्हाला आवाजही येत असेल भजनांचा. तर इथे आम्ही पूर्ण क्लिनिंग केलं मंदिर, फरशा आहे ते कपाटं सर्व क्लीन केलं. कपाट हे पूर्ण देवघराचं आहे. देवांसाठी ज्या वस्तू लागतात त्या सगळ्या ह्याच्यामध्ये असतात. म्हणजे त्यात पखवाज असो, वीणा असो किंवा टाळ असो, हे सर्व वस्तू ह्याच्यामध्ये राहतात. तर मी हे पूर्ण कपाट क्लीन केलं आणि त्या वस्तू सगळ्या आम्ही बाहेर ठेवल्या होत्या. तर इथे फॅन, जेवढ्या काही धर्मशाळेत वस्तू त्या सर्व क्लीन केल्या. हे एवढं सगळं फक्त देवाचं सामान आहे. मग ते आम्ही डिवाईड करत होतो, म्हणजे लावायला सुद्धा सोपं पडतं. तर इथे आम्ही कपाट पटपट लावून घेतलं. आणि हे सगळे देवाचे कपडे आहेत. रोजचा एक ड्रेस नवीन चेंज केला जातो देवांसाठी. सर्व देवांचे कपडे, हार ते इथे तुम्ही पाहू शकता. देवांची पूर्ण आंघोळ, पूजा बिजा झालेली आहे. मग आम्ही बाहेर सावरून घेतलं. निरमा पावडर टाकून पूर्ण पॅसेज, खोल्या सर्व क्लीन केल्या. आणि आता वारकरी येतील राहण्यासाठी चार दिवस, त्यानिमित्ताने पूर्ण साफसफाई केली. गार्डन, जी फुलं जिथं वाहता देवांसाठी आम्ही लावले झाडं, तेही क्लीन केलं आमच्या आईंनी. इथे खोल्या एकदम क्लीन टकाटक झाल्यात सगळ्या. आता फायनल लुक धर्मशाळेचा आमचा तुम्ही पाहू शकता. आळंदी यात्रा म्हटल्यावरती खूप गर्दी राहते.
भरून ठेवायला पाहिजे होती, सगळं पाणी चिखलाच्या पाण्यात.
आता आज अष्टमी आहे, उद्यापासून लोक आमच्याकडे येतात, त्यामुळे पूर्ण क्लीन झालंय. बगीचा पाहू शकता, नुसती फुलांची झाडांचा आहे. चाफ्याची, जास्वंदाची, गुलाबाची, तगराची. हे गुरुवर्य आहेत सर्व. त्यात माऊलींचा, विठ्ठू माऊलींचा, तुकाराम महाराजांचे फोटो. आणि हे सगळे आपल्या देशातले देवस्थान आहेत, त्याचा आम्ही ह्या वर्षी पोस्टर लावलेले आहेत सगळे बॅनर. अगदी कन्याकुमारीपासून ते आपले माऊलींच्या मंदिरापासून देहूचे, पंढरपूरचे सगळे यात्रेचे सुद्धा फोटो लावलेले आहेत तिथे. अशा प्रकारे सर्व व्यवस्थित धर्मशाळा लावून झाली व्यवस्थित. फायनल लुक आमच्या धर्मशाळेचा. अजून साऊंड सिस्टीम हे ते सर्व लावायचे आणि हा बॅनर एक लावायचा राहिलाय.